गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुवाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. आज सर्वप्रथम राहेर या भूमीला नतमस्तक होऊन, या ठिकाणी जमलेले सर्व साधू संत यांच्या चरणाप्रती नतमस्तक होऊन, ज्यांचा आज वाढदिवसाचं औचित्य आहे असे अष्टकौशल्य महंत श्री श्री 1008 नारायणगिरीजी महाराज गुरु बाळगिरीजी महाराज यांचा या ठिकाणी 26वा वाढदिवस, 26वा वाढदिवस हा महंत श्यामगिरीजी महाराज हरवळकर यांच्या मुखातून मी ऐकलो आणि मला खरंच आश्चर्य वाटलं. आयुष्याच्या बाबतीमध्ये आपण एका एका वाक्यामध्ये एक गोष्ट बघून पुढे जाऊ. मनुष्य जीवनामध्ये 4 आश्रम सांगताना 100 वर्षाचं आयुष्य सांगितले, 25 वर्षाचं ब्रह्मचारी आश्रम सांगितलेलं आहे. गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. माझ्या माहितीनुसार मी जर चुकत नसेल तर 2016 मध्ये छोटे बाळगीर म्हणजे लहानगे बाळगीर महाराज यांचा शेव झाले. तर त्या अर्थी 2016 मध्ये महाराजांचं काय वय होतं? 4 आणि 5 9 वजा करा 26 मधून, तर त्यावेळेस सुद्धा महाराज 16 वर्षाचेच होते, 16-17 वर्षाचे होते. त्या इतक्या कमी वयामध्ये ही पूर्ण जबाबदारी महाराजांच्या खांद्यावर पडली आणि महाराजांनी मोठ्या बाळगीर महाराजांपासून चालत आलेल्या शिष्यमंडळीचा एवढा मोठा शिष्य परिवार सोबत घेऊन जाणारा पहिला महंत आणि पहिला संत मी माझ्या डोळ्यात बघितला.
श्री बाळगीर महाराज की जय.
आणि असा एवढा परिवार सोबत घेऊन जाणारा एक संत, एक महंत तुम्हाला मला लाभला, याच्या एवढं आपलं दुसरं काय भाग्य असू शकते. मायबापो, मी आधीच बोलून तुमचा वेळ घेणार नाही. रुद्रगिरी महाराजांनी सांगितलंय वाढदिवस हे औचित्य आहे. महाराजांना तर आपण शुभेच्छा देणे इतके मोठे नाही हो. आपण भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूच्या चरणी प्रार्थना करू सगळेजण भक्त मिळून की महाराजांना निरोगी आयुष्य देऊन आमच्या दत्त संप्रदायाचं करण्याचं कार्य जे काही शिल्लक राहिलेलं आहे, दत्त महाराज तुमच्याकडे आमची विनंती आहे, नारायणगिरी महाराजांसारख्या संताला म्हणतात आयुष्य देऊन तुम्ही जास्त आयुष्य द्या, आमच्या संप्रदायाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आम्ही त्यांच्या व्यक्त करतो. मायबाप राहेरच्या भूमीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं असेल, आम्ही निश्चित सर्वजण एके ठिकाणी कमी पडलो. आम्ही छातीमधून इथं रुद्रगिरी महाराज आहेत, आमचं भजन ऐकलेली सगळी मंडळी आहेत. रात्राच्या रात्रा डोळ्यात तेल घालून छाती बटू बटू आम्हाला बोलता येत नव्हतं, आमचा आवाज बसत होता. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या भजन्यांनी दत्त संप्रदाय काय आहे हे सांगितलं. पण आम्ही प्रत्येक ठिकाणी मला आता बोलताना माझं हृदय अनावर होते. मायबापो, संत बाळगीर महाराजासारखा संत जगात झाला नाही. रुद्रगिरी महाराजांच्या मुखातून ऐकलंय. सर्वसामान्य साधारण संत म्हणजे कोण? शिर्डीचे साईबाबा.
आपण त्यांना कमी लेखत नाही, कमी लेखायचं पण नाही. ते सुद्धा संत होते, थोर महात्मे होते. मायबापो, या जगातल्या सगळ्या संप्रदायाच्या साधूच्या संताच्या दर्शनाला आज लाखो लोकांची गर्दी राहते. तिथं पावती फाडून दर्शनाला जावं लागते. आणि तुम्ही येणाऱ्या काळामध्ये 2028 पर्यंत जर तुम्ही परिश्रम घेतला तर ही राहेर भूमी शिर्डीपेक्षा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला एवढी खात्री देतो. पण मी या परिसरामध्ये महाराज लहान चेडी होतो तेव्हापासून येतो. मला राहेरपेक्षा बाहेरली मंडळी ज्या दिसते याची मला खंत वाटते बरं. गणेश पाटील, तुम्ही सगळ्यांनी प्रामुख्याने गोष्ट लक्षात घ्या. चोंडीची मंडळी आहे, चोराक्याची मंडळी आहे, कोळगावची मंडळी आहे, गुजरीची मंडळी आहे. आता प्रत्येक गावाचं मला नाव घेता येणार नाही, प्रत्येक गावची मंडळी या ठिकाणी आहे. पण बाहेरच्या मंडळीच्या अगोदर राहेरच्या सर्व मंडळींच्या चरणाप्रती मी नतमस्तक होतो. येणारा काळ तुमच्या गावाचं नाव इतिहासात नोंद होईल असा काळ आहे आणि ती संधी अजिबात कोणीही दवडता कामा नये. आणि तुम्ही जर एवढ्या परिश्रमानं हे जर तुमचं कार्य तुम्ही सुफल सुजलाम केला तर महाराजांना खऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा ठरतील, एवढं असं मला व्यक्तिगत एक भक्त म्हणून वाटते. तुम्ही सगळेजण पैसा अडका, इथं काही अडचण नाही. महाराजांसोबत मी 2 दिवस सोबत होतो, चांगल्या चांगल्या मोठ्या माणसांना भेटायला गेलो तर त्या माणसाच्या मनामध्ये कल्पना की आमच्याकडे काय पैसे मागायलेत काय. मला एक खुलासा करतो त्या गोष्टीचा. पण महाराजांनी उदार अंतकरणानं सांगितलं, तुम्ही आम्हाला एकही रुपये देऊ नका, आम्हाला जी काही शासकीय मदत लागणार आहे तेवढी मदत तुम्ही करण्याचं काम करा. त्यावेळेसच मी हरवलच्या महाराजांना विचारलो, महाराज 25-30 कोटी रुपयाचा आपला कार्यक्रमाचं नियोजन आहे, एवढा मोठा कार्यक्रम करताना खूप परिश्रम लागतात. तर महाराजांनी सांगितलं, बाळगीर महाराजांची कृपा आहे, जे करतील ते बाळगीर महाराज करतील आणि बाळगीर महाराज तुम्हाला बुद्धी देऊन तुमच्या हातून एक चांगला कार्यक्रम घेतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जर एक सुरुवातीचं एक वाक्य राहिलेलं सांगून जातो, मला थोडी बोलण्याची आवड आहे. 75च्या नंतर जो संन्यास आश्रम येतो, तुम्हाला अलीकडे आश्रम मी सांगणार नाही, पण महाराजांनी ब्रह्मचारी आश्रमामध्ये संन्यास आश्रमाचं आचरण घेतलेलं आहे. 2016 मध्ये महाराज गेले ही बाजू वेगळी, पण त्याही अगोदर महाराज महाराजांकडे होते. आता मला महाराजांचं काय पूर्ण जीवन पट नाही, मी महाराजांसोबत आता नवीन वावरत आहे, एक थोड्या थोड्यानं थोड्या थोड्यानं मी शिकत जाईल. पण 25 वर्षाच्या अगोदर अलीकडल्या ब्रह्मचारी आश्रमाच्या वयामध्ये ज्यांनी संन्यास धर्म स्वीकारला, संन्यास धर्माचं आचरण केलं, बाळगीर महाराजांच्या नंतर पूर्ण परिवार सांभाळला. या ठिकाणी एक वीट नव्हती. बाळगीर महाराजांच्या जन्मभूमीत जिथं नरसिंह मंदिराच्या बाजूला मंदिर आहे, लोक ऐकून होते, त्या मंदिराची पायाभरणी झाली. त्या मंदिराचं बांधकाम आपल्याला चालू ठेवण्यासाठी 8 दिवसाखाली पूर्ण वाळू उपचिली.
आणि 2028चं ध्येय डोळ्यासमोर ठेवून हे केलेला सगळा कार्यभार तुमच्या आमच्या सगळ्याच्या भक्ताच्या जीवावर आहे. तुम्हा आम्हाला हे पूर्ण कार्यभार तळ हातातल्या फोडासारखं महाराजांना जपून आपल्याला 2028चं वर्ष कडला नेऊन 2029च्या सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी चातुर्मास, पहिला चातुर्मास, राहेरमध्ये तर नेहमी चातुर्मास होतो, पण 2028चा पूर्ण कार्यक्रम कंप्लीट करून जिल्ह्याला नव्हे, महाराष्ट्राला नव्हे, देशाला दाखवून द्यायचं आहे की राहेरमध्ये काय झालंय. देशाला तुम्हाला माहित नसेल एक गोष्ट सांगतो, आम्ही एवढ्या प्रयत्नामध्ये आहोत. माझ्या लहानपणी मी मोठा घास घेणार नाही. देशाचे पंतप्रधान इथं येतील याची 80% आज तरी आम्हाला खात्री आहे. 20% भगवंत काय करेल आम्हाला माहित नाही. एवढा मोठा आपला कार्यक्रम आहे. या निमित्तानं महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी महाराजांच्या चरणाप्रती नतमस्तक होतो आणि महाराजांना खूप खूप माझ्या वतीने मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय आनंद, जय सद्गुरू.